दीपस्तंभ समुद्राच्या किनाऱ्यावर उभा असलेला, नाविकांना मार्ग दाखवणारा असाच एक दीपस्तंभ कागल शहराच्या क्षितिजावर ठाम उभा आहे. श्री चंद्रकांत गवळी, अर्थात आपले लाडके गवळी साहेब. त्यांच्या नेतृत्वाखालील संस्थांनी सामाजिक आणि आर्थिक विकासाचे नवनवीन आयाम स्थापन केले. जसा दीपस्तंभ अडथळ्यांच्या समुद्रात मार्ग दाखवतो, अगदी तद्वत गवळी साहेबांचं जीवन हे आशा आणि प्रेरणांचा दीपस्तंभ आहे, जो समाजाला सदैव प्रकाशित करत आहे. सहकार क्षेत्राबरोबरच प्रशासन, राजकारण, समाजकारण, उद्योग, व्यवसाय, शेती अशा विविध क्षेत्रात आपल्या नेतृत्वाची आणि कर्तृत्वाची मोहोर उमटविणारे आपले सर्वांचे आदर्श गवळी साहेब यांचा 2 जून 2024 हा अमृत महोत्सवी वाढदिवस आणि कर्मधर्म संयोगानं त्यांनी स्थापन केलेल्या आणि आता उत्तुंग अशी भरारी घेत असलेल्या श्रीनाथ नागरी सहकारी पतसंस्था आणि श्री शिवाजी सहकारी वाहनधारक पतसंस्था यांचे रौप्य महोत्सवी वर्ष देखील. श्री चंद्रकांत गवळी यांच्या प्रारंभिक कारकिर्दीचा प्रवास त्यांच्या चिकाटी आणि दृढनिश्चयाचा साक्षात्कार देणारा होता. कर्नाटकातील कारदगा हे मूळ गाव असलेल्या गवळी साहेबांचा जन्म कागलमध्ये 2 जून 1950 रोजी झाला. बालपण ते शिक्षण हा त्यांचा प्रवास अत्यंत खडतर आणि कष्टमय होता. घरचं 18 विश्व दारिद्र्य आणि चोहो बाजूंनी प्रतिकूल परिस्थिती असताना ते शिकले. हिंदूराव घाडगे विद्यामंदिरात प्राथमिक शिक्षण तर शाहू हायस्कूल इथं 11वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. कधीही हार न मानता परिस्थितीशी झगडण्याचे संस्कार त्यांना मातोश्री बाळकाबाईंनी शिकवले होते. ते पुढे जन्मभर उपयोगी आले. पोटाचे खळगे भरण्यासाठी त्यांना मिळेल ते काम करावे लागले. शालेय जीवनातच पारंपरिक चर्मकार कामाचा अनुभव घेऊन पुढे त्यांनी त्याचे व्यवसायात रूपांतर केले. 1968 मध्ये त्यांनी 11वी पास झाल्यानंतर कागल नगर परिषदेकडे कधी जकात वसुली नाक्यावर तर कधी रोड मिस्त्री म्हणूनही काम केले. पण म्हणतात ना, देवही कर्तृत्ववान माणसाला साथ देतो. त्यांच्या कारकिर्दीला आणि आयुष्याला कलाटणी देणारा हाच तो काळ.
1970 मध्ये त्यांना पंचायत समिती कागल इथं शिपाई पदाची नोकरी मिळाली. त्या काळात अधिकाऱ्याच्या बंगल्यावर जरी नोकर म्हणून काम करावे लागले तरी मनात उत्तुंग अशी आकांक्षा बाळगणारे आणि त्यासाठी वाटेल ते कष्ट करण्याची तयारी असणारे गवळी साहेब या चतुर्थ श्रेणी पदावर समाधान मानून थांबले नाहीत. त्यांनी नवीन शिकण्याची, आपली परिस्थिती सुधारण्याची अविश्रांत धडपड चालूच ठेवली. ड्राफ्ट्समन पदासाठी लागणारी सर्व कौशल्य प्राप्त करून शिरोळ, पन्हाळा, कागल, गारगोटी, राधानगरी असा नोकरीचा प्रवास करत ते 1985ला Kolhapur जिल्हा परिषदेमध्ये रुजू झाले. अवघ्या 5 वर्षातच 1990 मध्ये त्यांचे चीफ ड्राफ्ट्समन म्हणून प्रमोशन झाले. 36 वर्षे शासकीय सेवा बजावत असताना त्यांनी असंख्य लोकांना सहकार्य केलं. कागल हे खरं तर राजकीय विद्यापीठ. या विद्यापीठातील राजकीय प्रवाहापासून कोणी अलिप्त राहणं शक्यच नाही. गवळी साहेबांसारखा तरी हाडाचा सच्चा कार्यकर्ता त्याला कसा अपवाद असू शकेल? सहकार क्षेत्रात यशस्वी पदार्पण करताना 1978ला कागलचे तत्कालीन नेते V.A. घाटगे यांच्या नेतृत्वाखाली दी कागल कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक ते लढले आणि विजयी झाले. पुढे 1985 मध्ये इंदिरा नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक तर 1995 मध्ये लोकनेते sadashivrao mandliकांनी हमीदवाडा गावच्या फोंडामाळावर साखर कारखाना उभारणीची मुहूर्तमेढ रोवली. तिथं गवळी साहेब संस्थापक संचालक झाले. सहकाराचा वसा आपल्या कामाच्या ठिकाणी आणत जिल्हा परिषदेत अभियंता तांत्रिक कर्मचारी पतसंस्थेची स्थापना त्यांनी केली आणि तब्बल 24 वर्ष तिचं नेतृत्व केलं. सेवानिवृत्तीनंतरही ही धुरा बराच काळ त्यांच्याकडेच होती. शिवाजी सेवा सोसायटीसह कागलच्या विविध सहकारी संस्थांमधील संचालक पदाचा मजबूत अनुभव गाठीशी बांधून दिनांक 1 एप्रिल 1999 रोजी गवळी साहेबांनी Shreenath pathsanstha आणि शिवाजी वाहनधारक पतसंस्था या दोन संस्था एकाच दिवशी सुरू केल्या. कागलमध्ये वाचन संस्कृती रुजावी म्हणून 2003 मध्ये त्यांनी श्रीनाथ वाचनालय सुरू केलं. नुसतं सुरू करून ते थांबले नाहीत, तर या वाचनालयाचा विस्तार करत आता स्वतःच्या जागेत 25 लाख रुपये खर्चाची इमारत ते बांधत आहेत. 2009 मध्ये श्रीनाथ दूध संस्था सुरू केली.
गोरगरिबांना सेवा देण्यासाठी रुग्णवाहिका आणि शववाहिकाही उपलब्ध केली. तर 2013 मध्ये श्रीनाथ चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केला. गवळी साहेबांचा राजकीय प्रवास हा कमालीचा चढ उतारांचा राहिला. नेत्याप्रती एकनिष्ठ असलेले गवळी साहेब कायमच sadashivrao mandlik यांच्या बाजूनं उभे राहिले. नफा तोटा याचा विचार न करता त्यांनी स्वतःला धगधगत्या राजकीय संघर्षात झोकून दिले. हमीदवाडा साखर कारखान्याच्या 2007 आणि 2012 सालच्या दोन्ही निवडणुका राज्यात गाजल्या. गवळी साहेब उच्चांकी मते घेत विजयी झाले. 2011 मध्ये नगरपालिका निवडणुकीत त्यांनी मंडलिक गटाचे पॅनल केले. दिग्गज नेते समोर असताना त्यांच्या विरोधात लढले. केवळ नेत्याप्रती असणारी अतूट निष्ठा जपण्यासाठी त्यांनी आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करत कडवी झुंज दिली. 2015 मध्ये गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत अवघ्या 125 मतांनी त्यांचा पराभव झाला. 2016च्या नगरपालिका निवडणुकीत पुन्हा एकदा त्यांच्यातील शब्दाला जागणारा नेता दिसला. त्यांनी नगरपालिका निवडणुकीत मुश्रीफ गटाशी युती करण्याचा शब्द दिला होता आणि आपल्या शब्दावर ठाम राहत मुश्रीफ गटाला पाठिंबा देत आपल्या गटाचे स्वतंत्र अस्तित्व ठेवत 2 नगरसेवक निवडून आणले. स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करताना सभागृहाची गरिमा जपण्याचं काम त्यांनी केलं. कौटुंबिक आघाडीवर नावाप्रमाणे सुमन असलेल्या पत्नीची साथ गवळी साहेबांना खूप मोलाची ठरली. 2 मुले आणि 3 मुलींना घडवण्यात त्या कुठेही कमी पडल्या नाहीत. 2013 साली मुलगा उमेशच्या अकाली निधनानं निवृत्तीच्या वयात आलेले पर्वतापेक्षा मोठे दुःख गवळी साहेबांनी पचवले. स्वतःला सावरत परिवारासाठी एका खंबीर कुटुंब प्रमुखाचे कर्तव्य पार पाडले. आपल्या दुःखाचेही सकारात्मक ऊर्जेत परिवर्तन करत उमेशच्या पुण्यतिथी दिवशी कागल शहरात दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते आणि असंख्य रुग्णांच्या आयुष्यात जीवनाचा नवीन प्रवाह आणण्याचं कार्य त्यांनी अव्याहतपणे सुरू ठेवलंय. आपल्या कार्याला धार्मिक अधिष्ठान देत आणि तेही सर्व धर्म समभाव हे तत्व पाळत त्यांनी श्रीनाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शहरातील श्रीराम मंदिर, श्री हनुमान मंदिर, बिरदेव मंदिर, श्री लक्ष्मी मंदिर, मुस्लिम समाजाच्या ईदगाहसाठी सढळ हस्ते आर्थिक मदत केली आहे.
संस्थांच्या माध्यमातून अनेक संसार उभे करत असताना त्यांनी महापूर, दुष्काळ, कोरोना काळात गरजूंना मदतीचा हात तर गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली आहे. गवळी साहेबांनी स्थापन केलेल्या संस्था काटेकोर अर्थव्यवस्थापन आणि नियोजन करत उत्कृष्टतेच्या नव्या उंचीवर नेऊन ठेवल्या आहेत आणि आदर्श संस्था कशा असाव्यात याचा मानदंड त्यांनी स्थापित केला आहे. दरवर्षी होणाऱ्या नफ्याची रक्कम इतरत्र खर्च न करता संस्थेच्या स्वभांडवलात जमा करून आर्थिक स्थिती मजबूत करण्याचे अभिनव काम त्यांनी सहकार क्षेत्रात, विशेषतः पतसंस्था क्षेत्रात करून दाखवलंय. हे इतर संस्थांनी अनुकरण करावं असं उदाहरण आहे. श्रीनाथ नागरी पतसंस्थेची तसेच श्री छत्रपती शिवाजी वाहनधारक संस्थेची स्वमालकीची भव्य इमारत आणि कैलासवासी उमेश गवळी नावाचे सभागृह त्यांच्या दूरदर्शीपणाचे प्रतीक म्हणून आज उभ्या आहेत. समुद्राप्रमाणे गहिरे, गिरीप्रमाणे अडिग, आश्वासने नव्हे तर कृतीतून बोलणारे म्हणजे गवळी साहेब. आव्हाने स्वीकारणारे आणि त्यावर मात करणारे, विश्वासाचे आणि सत्यनिष्ठेचे मूर्तिमंत स्वरूप म्हणजे गवळी साहेब. लोकसहभाग आणि लोकसंग्रह ज्यांचा स्थायी भाव असे संयमी आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणजे गवळी साहेब. आजच्या या विशेष दिनी आपण त्यांच्या कार्याला उजाळा देऊन त्यांच्या अद्वितीय योगदानाला सलाम करूया. त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभो आणि त्यांचे मार्गदर्शन रूपी आशीर्वाद आपल्या सर्वांना सदा मिळत राहो, हीच परमेश्वराकडे प्रार्थना करूया.
कागलचे सुपुत्र आणि एक सहकारातील एक अभ्यासू नेतृत्व माझे ज्येष्ठ मित्र श्री chandrakant gavali यांचा अमृत महोत्सव 9 तारखेला फार मोठ्या उत्साहानं त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते करतायत, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. त्यांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा गोसावी समाजाला किंवा वड्ड समाजाला जे काही लागेल ते कर्ज पुरवठा करून त्यांना गोसावी समाजाला बरीचशी वाहनं त्यांनी उपलब्ध करून दिली, म्हणजे स्क्रॅप गोळा करायसाठी. सगळा फायनान्स गवळी साहेबांचाच होता. ज्याला कोण नाही त्याला गवळी साहेब अशी व्याख्या मी गवळी साहेबांचं बद्दल करीन.
कागल तालुक्याच्या सामान्य माणसाला न्याय देणं, कागल तालुक्याच्या कागल शहरातल्या गोरगरिबांना उद्योग व्यवसायासाठी मदत करणं हे काम त्यांचं अविरतपणे सुरू आहे. आपण गोरगरिबांचा दुवा आयुष्यभर त्यांच्या मागे राहणार आहे. त्यांच्या तर वर्षामध्ये पदार्पण करत असताना मी संजय मंडलिक म्हणून, माझ्या कारखान्याचा चेअरमन म्हणून माझ्या सगळ्या परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
फक्त आपल्या समाजापुरतं काम न करता बहुजन समाजासाठी काम केलेलं आहे. असंच त्यांनी येत्या काळामध्ये पतसंस्था असतील आणि समाजकार्य हे करत राहावं आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहे आणि परत त्यांच्या 75 वाढदिवसानिमित्ताने, त्यांच्या संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळं, हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत असल्यामुळं मला परत काम करण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे. तर अशाच प्रकारच्या भावना तुमच्या सर्वांच्या माझ्याबरोबर असाव्यात, राहतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. आभार आहे.